नमस्कार, Sana's Yummy Town तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर आज आपण उपवासाचा झणझणीत असा ठेचा आणि नरम मऊसूत कापसासारखी भाकरी कशी बनवायची त्याची रेसिपी बघणार आहे. त्यासाठी मी कढईमध्ये इथे 2 चम्मच तेल गरम करायला ठेवलं आहे. त्यात मी कढीपत्ता टाकला आहे. कढीपत्ता टाकल्यानंतर थोडासा तडतडू दिला आहे. त्यानंतर इथे मी मिरचीचा ठेचा बनवून घेतला आहे. मिरच्या मी मिक्सरला बारीक फिरवून घेतला आहे. तो ठेचा आपण यात टाकून घेणार आहे. हिरवी मिरची अगोदर आपल्याला भाजून घ्यायची आहे, नंतर यात टाकायची आहे. त्याच्याने उगीर वास येत नाही मिरचीचा आणि भाजीची टेस्टही आपल्या मस्त लागते. तर अशा प्रकारे आपल्याला लालसर असा आपल्याला रंगावरती आपला ठेचा आणि कढीपत्ता फ्राय करून घ्यायचा आहे. आपल्याला व्यवस्थित तेलामध्ये हलवत राहायचं आहे, कढईला लागू द्यायचा नाही, जळू द्यायचा नाही ठेचा आपल्याला. आणि यानंतर मी 2 मोठ्या साईजचे बटाटे बारीक बारीक सोलून ते बारीक बारीक कट करून अशा प्रकारे खलबत्त्यामध्ये बारीक टेचून घेतलेले होते आणि मी ते बटाटे आहेत ते यात टाकून घेते आणि हलवून घ्यायचे आपल्याला. अशा प्रकारे मी हलवून घेते आणि चवीपुरतं यात मी मीठ टाकून घेणार आहे, उपवासाचं मीठ टाकून घेणार आहे. आणि आपल्याला फक्त 10 मिनटं हा ठेचा वाफण्यासाठी ठेवायचा आहे. आणि अशा प्रकारे आपला ठेचा हा वाफून झाला आहे. कढईला खाली ब्राउनिश भाग जो असतो तो खरडून काढायचा आहे, खूप सुंदर लागतो तो चवीला. अशा प्रकारे आपला ठेचा बनवून झालेला आहे. आता आपण भाकरीची तयारी करून घेऊयात. तर इथे मी 1 वाटी भगरीच्या पिठासाठी 0.75 वाटी पाणी इथे उकळत ठेवलं आहे. त्यात मी मीठ टाकून घेतलं होतं आणि यात मी 1 वाटी भगरीचं पीठ टाकून घेतलं आहे आणि दोन मोठे चमचे यात साबुदाणा टाकून घेतला आहे. साबुदाण्याने घट्टपणा येतो. आता पीठ मी 5-10 मिनटं वाफवून त्याच्यावर झाकण ठेवलेलं होतं 10 मिनटं. 10 मिनिटांनी मी हे पीठ परातीत काढून घेतले अशा प्रकारे आणि हाताच्या मदतीने, तळ हाताच्या मदतीने मस्त हे पीठ मळून घ्यायचे अशा प्रकारे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला पीठ मळून घ्यायचे. जेव्हा आपण उकड काढतो ह्या पिठाची तेव्हा 10 मिनटं पीठ आपल्याला झाकून आणि 10 मिनिट झाकून ठेवल्यानंतरच आपल्याला पीठ मळायला घ्यायचे. त्याच्याने नरम भाकरी होते आपली. आणि 2 चमचे साबुदाणा या पीठ यात ॲड केल्याने चिकटपणा येतो भाकरीला आपल्या, मग चांगली वळते आपली भाकरी. तर अशा प्रकारे थोडासा पाण्याचा हात लावून गोल राऊंड असा हातावरती करून घ्यायचा आहे आपल्याला भाकरीचा, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आता दोन्ही तळ हातावरती छोटीशी चानकी करून घ्यायची आपल्याला हातावरच. खूप म्हणजे खूप मऊसूत अशी भाकरी होते आपली आणि खूप म्हणजे खूपच छान लागते भाकरी ही बटाट्याच्या ठेचासोबत. तर अशा प्रकारे ही भाकरी आपली बनवून झालेली आहे. आता पीठ थोडंसं आपल्याला भुरभुरवायचं भगरीचं आणि अशा प्रकारे भाकरी आपली जी आहे ती चारीकडं प्रेस करून मस्त प्रकारे वळवून घ्यायची, गोल गोल फिरवायची. जर भाकरी तुटली, क्रॅक वगैरे गेले, शक्यतो क्रॅक जातच नाही, पण जर गेलेच तुमच्याकडनं तर बोटाने प्रेस करून घ्यायचं, ते क्रॅक निघून जातात. आणि अशा प्रकारे आपली भाकरी इथे बनून तयार होत आहे. हाताला जर भाकरी चिकटली तर थोडंसं पीठ हाताला लावून घ्यायचं, त्याच्याने भाकरी हाताला चिकटणार नाही. आणि मस्त भाकरी अशी गोल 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 वळवून घ्यायची आपल्याला हाताने. भाकरीचे जे किनारे आहेत ते प्रेस करून फिरवायचे आणि भाकरी आपली गोल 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 वळल्या जाते. बघा अशा प्रकारे जर क्रॅक थोडंफार गेलं तर तिथे बोटाने प्रेस करून घ्यायचं. आणि इथे आपली भाकरी मस्त बनवून झालेली आहे. मोठी अशी भाकरी आपली बनवून झालेली आहे. आता ही तव्यावरती मी टाकून घेतली आहे आणि वरच्या बाजूला पाणी लावून घ्यायचं आहे आपल्याला भाकरीला. आणि भाकर एकाच साईडने व्यवस्थित अशी भाजू द्यायची आपल्याला. इथे मी लोखंडी तवा घेतला आहे भाकरीचा, जो आहे आमचा तो. आता एका साईडने पाणी थोडंसं सुकलं भाकरीचं की भाकरीची साईड पलटून घ्यायची आणि जी पलटलेली बाजू आहे ती बाजू पूर्णपणे आपल्याला खरपूस अशी अगोदर भाजून घ्यायची आहे. हे बघा, कॉर्नर कॉर्नरने सगळी बाजू आपल्याला भाजून घ्यायची आहे.
आणि एका साईड पूर्ण भाजून झाल्यानंतर आपल्याला दुसऱ्या साईडला पुन्हा ही भाकरी पलटी करायची. मस्त टम फुलते आपली भाकरी, खूप म्हणजे खूप सुंदर फुगली आहे भाकरी आपली, बघू शकता. आणि दुसऱ्याही बाजूने ही भाकरी व्यवस्थितपणे आपल्याला खरपूस अशी शेकवून घ्यायची, जेणेकरून ती आतून कच्ची राहणार नाही किंवा पीठ आपलं भाजलं जाणार नाही आतून. त्यामुळे ही भाकरी दोन्ही साईडने आपल्याला किनार वगैरे व्यवस्थित अशी शेकवून घ्यायची आहे भाकरीची. आणि अशा प्रकारे इथे भाकरी आपली बनवून झालेली आहे. मी तुम्हाला भाकरी दाखवते आता कशी झाली आहे आपली, बघू शकता. दोन भाग झाले आहेत भाकरीचे, किती छान दिसते भाकरी आपली. डाग विरहित पूर्ण पांढरी शुभ्र आणि मऊ लुसलुशीत आपली भाकरी बनवून तयार झालेली आहे. त्याच्यासोबत बटाट्याचा ठेचा, सोलापुरी शेंगदाण्याची चटणी आणि फ्राईड मिरची अशी आपली प्लेट उपवासाची थाळी बनवून तयार झालेली आहे. शेंगदाण्याच्या चटणीची रेसिपी मी अपलोड केलेली आहे, चॅनलवर जाऊन चेक करू शकता. आणि रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला अजिबातच विसरू नका. त्याचबरोबर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब आठवणीने करा, म्हणजे यापुढील रेसिपी पण बघता येतील. त्याचबरोबर बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद. Thanks for watching.